नमस्कार, आज आपण बनवतोय फ्लावरची सुकी भाजी आणि अगदी कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेमध्ये होऊ शकणारी भाजी, अगदी सोपी रेसिपी आहे. तर सुरू करूयात. कढईमध्ये मी अगोदर पाणी टाकून घेतलं, त्यानंतर टाकलं मीठ आणि पाणी थोडंसं गरम झाल्यानंतर चिरून घेतलेली फ्लावर टाकली. आता ही फ्लावर आपल्याला शिजवून घ्यायची, म्हणजे पन्नास टक्के शिजवून घ्यायची, म्हणजे ती छान पांढरी शुभ्र होते आणि काही घाण असेल त्याच्यामध्ये आळ्या वगैरे त्यासुद्धा निघून जातात. आता दोन ते तीन मिनटं झालेली आहेत आणि फ्लावर छान शिजलेली आहे. आता फ्लावर मी एका प्लेटमध्ये काढून घेते. फ्लावर काढून घेतल्यानंतर आपण आलं, लसूण आणि कोथिंबीर हे छानपैकी खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहोत. तर मी खलबत्त्यामध्ये छान बारीक कुटून घेतलेलं आहे. आणि आता आपण करूयात फोडणी. फोडणीसाठी कढईत टाकलं आहे तेल. तेल गरम झालं की टाकायची मोहरी. मोहरी छान तडतडली की त्यानंतर मी टाकले जिरं आणि त्यानंतर आपण कुटून घेतलेलं आलं, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट. आता हे छान मिक्स केल्यानंतर हळद टाकली आणि त्यानंतर मी इथं टाकलेली आहे मिरचीची पावडर. तर तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता मिरची पावडर. आणि त्यानंतर फ्लावर टाकून घेऊन फोडणीमध्ये छान मिक्स करून घेतला. आता छान फ्लावर फोडणीमध्ये मिक्स झालेला आहे. आणि त्यानंतर मी टाकला आहे टोमॅटो, एक छोटा टोमॅटो टाकलेला आहे. आता टोमॅटोसुद्धा छान मिक्स करून घ्यायचा. आणि त्यानंतर मी आता कढीपत्ता टाकलेला आहे. मी फोडणीत टाकायला विसरले होते म्हणून मी आत्ता टाकला आहे, पण आत्ता जरी टाकला तरीसुद्धा कढीपत्त्याचा फ्लेवर आपल्या भाजीमध्ये उतरतो. आणि त्यानंतर मी मीठ टाकून घेतलेलं आहे. आपण फ्लावर शिजवली त्यावेळेससुद्धा थोडंसं मीठ टाकलं होतं आणि आत्ता दोन्ही मिळून बरोबर मीठ झालं पाहिजे. आता मीठ टाकून फ्लावर छान मिक्स केल्यानंतर दोन ते तीन मिनिटासाठी झाकण ठेवलं. आता तुम्हाला जर शेंगदाण्याचा कूट टाकायचा असेल ना तर तुम्ही टाकू शकता. शेंगदाणे भाजून त्याचा थोडासा ठोसर कूट करून घ्यायचा आणि टाकायचा, पण मी नाही टाकलेला. मी एकदम सिंपल भाजी केलेली आहे आणि ही भाजी मुलांना खूप आवडते. डब्यामध्ये दिली तर मुलं पूर्ण डब्बा संपून आणतील. आणि त्यानंतर शेवटी मी टाकली आहे कोथिंबीर आणि आता आपली भाजी खाण्यासाठी रेडी आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा.